मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत शुक्रवार दिनांक एकवीस रोजी अर्ज माघारीचा दिवस संपल्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी भाजपा आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने बंडखोरी करण्यात आली. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी सर्व सहा उमेदवार रिंगणात कायम राहिले आहेत. तर नगरसेवक पदासाठी सोळा प्रभागांमध्ये सदुसष्ट उमेदवार रिंगणात आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भाजपा युतीचा नगरसेवक बिनविरोध निवडून आला आहे. भाजप पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय थोरात यांची सून प्राची आकाश थोरात आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या तालुका अध्यक्षा जागृतीताई महाजन यांनी बंडखोरी करत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते विकास कांताशेठ बाणखेले यांच्या पत्नी डॉक्टर सो डॉक्टर सोनाली विकास बाणखेले यांनी नगरसेवक पदासाठी प्रभाग चौदा मधून अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेल्या माजी खासदार किसनराव बाणखेले यांची सून वंदनाताई कैलासराव बाणखेले यांची बिनविरोध निवड झाली आहे. मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाकडून मोनिका सुनील बाणखेले, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीने राजश्री दत्तात्रय गांजाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रजनीगंधा राजाराम बाणखेले, काँग्रेस आय पक्षाच्या वतीने फरजीन इक्बाल मुलानी, अपक्ष जागृती किरण महाजन यांचे उमेदवारी अर्ज कायम राहिले आहे. प्रभाग क्रमांक एक मधून शिल्पा अमोल काजळे यांनी माघार घेतल्यामुळे वंदना कैलास बाणखेले बिनविरोध निवड झाली आहे. प्रभाग क्रमांक दोन, तीन, पाच, सहा, दहा, बारा, चौदा, सोळा या आठ प्रभागात कोणतीही माघार झालेली नाही. प्रभाग क्रमांक चार मध्ये अजिंक्य आनंद थोरात, अतिश अशोक थोरात यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये अनिकेत शिवाजी देठे यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये मनसूर मोहम्मद शेख, कुबेल इनामदार, श्याम शांताराम थोरात यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आरशिया कुमेल इनामदार, जागृती किरण महाजन यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये परशुराम ज्ञानेश्वर भेके यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये सुप्रिया ज्ञानेश्वर लोखंडे, तनजिला फरीद इनामदार यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये रुपाली इंद्रजित दैने यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये अर्चना शिवाजी थोरात, तृप्ती गणेश थोरात यांनी माघार घेतली आहे.
दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीसच्या छाननी प्रक्रियेनंतर मंचर नगरपंचायतीच्या सतरा प्रभागाकरता एकूण त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात होते. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण पंधरा उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. त्यामुळे सतरा प्रभागाकरता सध्या निवडणूक लढविण्याकरता एकूण अडुसष्ट उमेदवार शिल्लक राहिलेले आहेत. नगराध्यक्षपदाकरता एकूण सहा उमेदवार निवडणूक लढविणार आहेत. धन्यवाद.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.